केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. दुपारी 3 वाजता ही पत्रकार परिषद बोलावण्यात आली. यावेळी जम्मू काश्मीर हरियाणाच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद ही होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये जम्मू काश्मीर हरियाणाच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. माझे सहकारी जगदीश देशमुख आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेले आहेत. जगदीश, जम्मू काश्मीर हरियाणाची निवडणुका आता तोंडावर आहेत आणि आज पत्रकार परिषद होणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाची. तर या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राची निवडणूक सुद्धा यामध्ये सुद्धा याची माहिती देण्यात येणार आहे का?
नक्कीच दुपारी जी पत्रकार परिषद होणार आहे या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत ही 26 नोव्हेंबर रोजी संपते आणि त्या पार्श्वभूमीवर या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रासह 4 राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा या जाहीर होण्याची शक्यता आहे. यामध्ये जम्मू काश्मीर, झारखंड, हरियाणा यांचा सुद्धा समावेश आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकानंतर ही विधानसभा निवडणूक आहे आणि ही या निवडणुकांसंदर्भात आज तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नीलम.
धन्यवाद जगदीश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.